रविवारी चांदूर रेल्वेत केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण तर नांदगाव खंडेश्वर येथे माजी महिला बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांची सभा. भाजपा व महायुतीचे उमेदवार प्रतापदादा अडसड यांच्या प्रचारार्थ सभा. भाजपा व महायुतीचे उमेदवार प्रतापदादा अडसड यांच्या प्रचारार्थ मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण यांची रामनगर चांदूर रेल्वे येथे रविवारी सकाळी 11 वाजता प्रचारसभा आयोजित करण्यात आली आहे. ते जुना धामणगाव येथे हेलिपॅडवर उतरणार असून तेथून मोटारगाडीने चांदूर रेल्वे येथे जाणार आहे. तर राज्याच्या माजी महिला व बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांची नांदगाव खंडेश्वर येथे सकाळी 10 वाजता प्रचारसभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन चांदूर रेल्वेचे भाजपा तालुका अध्यक्ष बबनराव गावंडे व नांदगाव खंडेश्वरचे तालुकाध्यक्ष अनिकेत ठाकरे यांनी केले आहे.